हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हप्ता मिळणार का, मिळणार का? तर आम्हाला जून, जुलै, ऑगस्ट हप्ता मिळालेला नाही आहे तरी आम्ही ई-KYC करायची का? त्याचबरोबर ज्या बहिणी जून जुलै महिन्यामध्ये सोबतच ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरल्या त्यांनाही सप्टेंबर महिन्याची जो हप्ता आहे तो मिळणार का, त्यांची ई-KYC होणार का? अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींना ई-KYC करायची आहे. सोबतच तुम्ही जूनमध्ये, जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र जरी ठरल्या असेल तरी सुद्धा तुम्हाला काय करायचे आहे, ई-KYC करायची आहे. तेव्हाच जाऊन तुम्हाला पुढचे हप्ते म्हणजे सप्टेंबरचे हप्ते मिळेल. जर तुमची ई-KYC योग्य पद्धतीने झाली, त्याच्यामध्ये तुमच्या कोणत्याही चुका झाल्या नाहीत, तुम्हाला काय मिळणार, 100% सप्टेंबर महिन्याचा काय मिळणार, हप्ता मिळणार. पहिले हप्ते मिळणार का याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सोबतच काही लाडक्या बहिणींच्या कमेंट्स आहे, त्या कमेंट्सला घेऊन आलेलो आहे, तिथे सुद्धा तुमच्या प्रश्नांना योग्य पद्धतीने सॉल्व्ह केला जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिला प्रश्न घेऊन आलो आहे, ई-KYC सक्सेसफुल झाली म्हणजे या बहिणीची काय झाली, ई-KYC झाली आहे. जून, जुलै, ऑगस्टचे पैसे पेंडिंग आहेत, माहिती का सर? बघा या ताईने काय म्हटलंय, माझी ई-KYC complete झालेली आहे, म्हणजे ही ताई आता काय ठरली आहे, पात्र ठरलेली आहे. आणि या बहिणीला जूनचेही पैसे नाही मिळाले, जुलैचेही पैसे नव्हते मिळाले आणि ऑगस्टचेही पैसे मिळाले नाही. म्हणजे महाराष्ट्रातील तमाम बहिणींना पुन्हा सांगायचं आहे की तुम्हाला ई-KYC करणं गरजेचं आहे, तरच जाऊन तुम्हाला काय मिळणार आहे, पुढचे हप्ते मिळणार आहे. सोबतच जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते मिळणार की नाही याचे शेवटी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. पण तत्पूर्वी तुमच्या लक्षात आलं असेल की ई-KYC सगळ्याच बहिणींना करायचं आहे. मला अजून दुसरा मेसेज बघा, सर मला जून पासून पैसे आले नाही, मी ई-KYC केलेली आहे, माझी KYC successful पण झाली, म्हणजे पैसे येतील का? बघा लाडक्या बहिणींनो, दुसऱ्या बहिणीचाही मेसेज आहे, मी डायरेक्टली मेसेज घेऊन आलो लाडक्या बहिणींनो. बघा काय, करिश्मा हकीम या बहिणीचा मेसेज आहे आणि या बहिणीने म्हटलंय की मला जून पासून पैसे मिळाले नाही, पण आता माझी ई-KYC successful झाली आहे, तर मला इथून पुढचे पैसे किंवा मागचे पैसे मिळणार का, हे सुद्धा सांगितलं आहे. मला ऑगस्ट पर्यंत हप्ता मिळाला. बघा एका लाडक्या बहिणीचा मेसेज आहे, सचिन पाटील यांच्या नावाने कोणत्या ताईने तरी मेसेज केला असेल. मला ऑगस्ट पर्यंतचा हप्ता मिळाला, पण आता सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाही. आता ई-KYC करताना तुम्ही अपात्र आहात असे मेसेज येत आहे, आम्ही काय करावे? म्हणजे बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही इथे बघत असाल, त्या बहिणी ऑगस्ट पर्यंत पात्र होत्या, त्या सुद्धा eKYC करताना अपात्र होत आहे. म्हणजे मला समजत नाहीये, हा सरकारचा घोळ तर नाहीये की सरकार मागे पुढे करत आहे की ज्या बहिणी आतापर्यंत अपात्र होत्या त्या काय झाल्या, पात्र होत आहे eKYC मध्ये, आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्या अपात्र होत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी असं कोणत्या बहिणीसोबत झालंय का, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हे अत्यंत महत्वाचं आहे. जर असंच होत राहिलं तर ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र होत्या त्या अजून अपात्र होतील. म्हणून लाडक्या बहिणींनो बघत चला, आपण जे काही घेतो अत्यंत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणतो. बघा अजून एका ताईने सांगितलं, निशा सरदार, ही KYC successful झाली पण हप्ता कधी मिळेल? जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा. त्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट मध्ये अपात्र होत्या त्या त्यांची eKYC successful झाली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मी एकटाच लढत आहे, मी एकटाच प्रयत्न करत आहे की तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला पाहिजे आणि याच्यासाठी आपण लढणार म्हणजे लढणार लाडक्या बहिणींनो. अजून बघा लाडक्या बहिणींनो, एक ताई होती, तर काल रात्री 3 वाजता म्हणजे संध्याकाळी 3 वाजता करून बघितलं, eKYC करून बघितली, आधार नंबर टाकला, कॅप्चर टाकला, क्लिक केल्यानंतर OTP ऐवजी मेसेज आला, पात्र यादीमध्ये नाव नाही, ऑगस्टचा हप्ता आला नाही, बाकी सगळे हप्ते आले. बघा लाडक्या बहिणींनो, अजून दुसऱ्या बहिणीचाही हा मेसेज आहे. दुसऱ्या बहिणीचा काय, आम्ही पारेख हा बहिणीचा मेसेज आहे. या बहिणीने काय म्हटलंय की मला जुलैपर्यंत हप्ते मिळाले पण ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही आणि आता मी रात्री 3 वाजता म्हणजे सकाळी 3 वाजता म्हणू आपण, या बहिणींना आपलं लॉग इन करून पाहिलं, फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, eKYC करण्याचा प्रयत्न केलं, पण त्या बहिणीला मेसेज आला काय की तुम्ही यादीमध्ये अपात्र आहात. म्हणजे बघा लाडक्या बहिणींनो, जी बहीण रात्री 3 पर्यंत बघत आहे, रात्री 3 वाजता फॉर्म भरण्याचा, eKYC करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना असा मेसेज येतोय, किती खराब वाटेल. तर मला महाराष्ट्रातील तमाम बहिणींना म्हणायचं आहे, तुम्ही जागृत व्हा. जर तुम्ही जागृत झाला नाही तर सांगतो, प्रत्येक बहिणीचे येणाऱ्या कालावधीमध्ये हप्ते बंद केले जाईल. गोल्डन डेटा जेव्हा कधी येणार आहे लाडक्या बहिणींनो, 2 ऑक्टोबरला, आणि त्याच्यात जर तुमचं नाव नसेल तरी सुद्धा तुम्ही अपात्र ठरल्या जाणार आहे, भलेही तुमची KYC झाली असेल लाडक्या बहिणींनो. म्हणून योग्य पद्धतीनेच KYC करा. आणि लाडक्या बहिणींनो, थोडंसं म्हणजे मला हे सांगायचं आहे की या गोल्डन डाटामध्ये सुद्धा तुम्ही चेक कराल की तुमचं नाव आहे की नाही. त्याचबरोबर बघा, एक विनोद निसर्गे असं एका बहिणीचं नाव आहे, म्हणजे हजबंडच्या मोबाईलवरून केलं असेल. माझे चुकून नो झाले, म्हणजे नाही का ते सरकारी निम सरकारी याच्यामध्ये त्या बहीण काय करत होत्या, त्यांनी काय केलं, नो म्हणजे हो ऐवजी त्यांनी काय केलं, नो केलं.
त्यामुळे सुद्धा यांचा लाभ बंद होऊ शकतो का? बघूया लाडक्या बहिणीने, यांचं थोडंसं चुकलेलं आहे, पण अशा लोकांसाठी ज्यांचा फॉर्म किंवा eKYC चुकलेली आहे, कारण की तुम्ही ऑथेंटिक व्हिडिओ बघत नाही, कोणाचेही व्हिडिओ बघता आणि तशा पद्धतीने आपली eKYC करता, काही घाबरायचं काम नाही. तर थोडंसं वेट करा, हा गोल्डन डाटा झाल्यानंतर तुमची ऑफलाईन सुद्धा KYC सुरू केली जाणार आहे, कारण की महाराष्ट्रातल्या असंख्य बहिणी आहेत त्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे, तर मग त्यांचं का? त्यानंतर एका बहिणीने म्हटलं, आरती लॉक्स म्हणून आहे, मला सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही. सप्टेंबरचा हप्ता पुढल्या महिन्यामधील जेव्हा गोल्डन डाटा होईल आणि eKYC complete होईल. मला जून जुलैचे पैसे आले नाही, तर यांना ज्या बहिणींना आले नाही त्यांनी सुद्धा eKYC करणं गरजेचं आहे. बघा अजून इथं eKYC successful झाली, पण हप्ता कधी मिळेल? जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा. I hope लाडक्या बहिणींनो तुमच्या लक्षात आलं असेल, मी प्रूफ सहित तुम्हाला दाखवलं की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जरी तुम्हाला हप्ता मिळाला नसेल, तुम्हाला eKYC करावी लागेल, 100% करावी लागेल, तरच तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळेल. आणि सोबत जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते मिळणार की नाही हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या 2 ऑक्टोबर पर्यंत माहिती पडेल. मी तरी म्हणतो किंवा मागे आधी तटकरे मॅमनी सरळ सांगितलं होतं की मागील सर्व महिने लाडक्या बहिणींना मिळावं, आणि मी सरकारकडे पुन्हा हीच मागणी करतो की माझ्या प्रत्येक बहिणीला जून, जुलै, ऑगस्ट पैसे मिळावे, हप्ते मिळावे, कारण हा त्यांचा हक्कच आहे आणि ते मिळायलाच पाहिजे. आणि सोबत जो 15वा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळेल लाडक्या बहिणींनो. I hope तुम्हाला समजलं असेल मला काय सांगायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईक करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्याच बहिणी फॉर्म भरतील. आणि ज्या बहिणी अपात्र ठरत आहे त्यांनी सुद्धा घाबरायचं काम नाही, त्यांच्या सुद्धा साठी नवीन काही तरतुदी सरकार सुरू करणार आहे गोल्डन डाटा आल्यानंतर, बरोबर. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.